अणदूर येथून जवळच असलेल्या अतिशय प्रसिद्ध श्रीरामांच्या पवित्र चरण स्पर्शाने पावन झालेल्या भंगारकिणी येथील राम मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी रामनवमीचा उत्सव अनेक धार्मिक कार्यक्रमांनी मोठ्या भक्तिभावाने करण्यात येणार असल्याची माहिती रामतीर्थ मठाचे मठाधिपती वसंतराव रामदासी यांनी दिली. सतराशे शहाऐंशी साली स्थापन झालेले हे मंदिर किणी पंचक्रोशीतील हजारो रामभक्तांच्या श्रद्धेचे ठिकाण असून प्रतिवर्षी रामनवमी उत्सव मोठ्या थाटामाटात भक्तिभावाने साजरा करण्यात येतो. आज मंगळवारी रात्री नऊ वाजता हरिभक्तपरायण शिवाजीराव जाधव बावकरवाडीकर यांचे कीर्तन, त्यांच्यासोबत चुंगी, सुलतानपूर, काजी कणबस, दहिटणा, गुळहळ्ळी, किणी येथील भजनी मंडळ उपस्थित राहणार असून बुधवार रामनवमी दिवशी सकाळी सहा वाजता महाअभिषेक, आठ वाजता महिला मंडळ भजन, दहा वाजता वसंत रामदासी यांचे कीर्तन, बारा वाजता गुलाल महाआरती, महाप्रसाद व रामचरण पादुका पूजन. नदीपात्रात भव्य दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचा लाभ भक्त भाविकांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. सर्व धार्मिक कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शरद किणीकर, भैया गुरुजी, मुगेंद्र स्वामी, संजू बिराजदार, भोसले गुरुजी, विजय कुलकर्णी, विजय खुब्बा, मधुकर कुलकर्णी, दिनकर कुलकर्णी, शशांक किणीकर, किणीचे सर्व ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत.